AWAZ कसमादेचा.
महसूल विभाग आणि स्थानिक पोलिसांना खबर न लागता नाशिक ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने निफाड तालुक्यातील विंचूर येथे धाडसी कारवाई करून रेशन माफिया राहुल करपेच्या मुसक्या आवळल्या. देवकी लॉन्स परिसरात गुपचूप शासकीय रेशनचे धान्य दुसऱ्या वाहनात चढवण्याच्या कारवाया सुरू असतानाच पोलिसांनी धाड टाकली आणि राहुल करपेला रंगेहात पकडले. पोलिसांना पाहताच पळ काढणाऱ्या राहुलचा पाठलाग करून त्याला पोलिसांनी जेरबंद केले. धान्य व्यापारी करपेच्या गोदामावर स्थानिक गुन्हे शाखेने टाकलेल्या छाप्यात काळ्या बाजारात विक्रीच्या उद्देशाने बाळगलेले शासकीय धान्य, आयशर टेम्पो व महिंद्रा पिकअप आदींसह सुमारे पंचवीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक संभाजीनगर महामार्गावरील देवकी लॉन्स शेजारील राहुल राजेंद्र करपे यांच्या गोदामामध्ये शासकीय रेशन दुकानात वितरित केले जाणारे रेशन सदृश्य धान्य अंदाजे पन्नास किलो वजनाचे दोनशे तांदळाचे पोते, पन्नास किलो वजनाचे पंचेचाळीस पोती गहू व पंधरा लाख रुपये किमतीचा आयशर कंपनीचा टेम्पो यासह सहा लाख रुपये किमतीची महिंद्रा कंपनीची पिकअप व इलेक्ट्रॉनिक वजन काटा किंमत दोन हजार रुपये असा एकूण पंचवीस लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल काळ्या बाजारात विक्रीच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगताना मिळून आल्याने संशयितावर स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणचे हवालदार सचिन धारणकर यांच्या फिर्यादीवरून लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके, हवालदार संदीप निचर पुढील तपास करीत आहेत.